नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये कंगवा हा असतोच. मग तुम्ही या कंगव्यावरती कधी कोलगेट टाकून बघितला आहे का, किंवा त्यामुळे आपला काय फायदा होऊ शकतो हे आजपर्यंत कधी जाणून घेतलं आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कंगव्यावरती कोलगेट टाकल्यानंतर आपला काय फायदा होऊ शकतो हे तर जाणून घेणारच आहोत, पण त्याचबरोबर रोजच्या उपयोगात येणाऱ्या भरपूर अशा महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी आज तुमच्यासाठी शेअर करते तुमच्यासोबत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, या ठिकाणी आपल्याला कंगवा आणि कोलगेटचा फायदा काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत, पण त्या अगोदर या ठिकाणी सुरुवातीची टिप्स तुमच्यासोबत शेअर करते. खूप महत्त्वाची टिप्स आहे, त्यामुळे सर्वांच्याच कामी येणारी आहे, त्यामुळे नक्की बघा. तर बघा, कधी कधी काय होतं की आपल्याकडनं असे छान छान चांगले काही ड्रेस असतात किंवा मुलांकडनं तरी काहीतरी चुकून एखाद्या वेळेस कपड्यांवरती तेल सांडलं जातं. तुमच्याही सोबत नक्कीच असं कधीतरी झालेलं असावं. तर बघा, आता मी तुम्हाला लाईव्ह रिझल्ट या ठिकाणी दाखवत आहे, म्हणून मी तुम्हाला डायरेक्टली तेल जे आहे ते कपड्यावरती लावून दाखवलेलं आहे. आणि बघू शकतात अगदी छान सुंदर असा कपडा आहे, पण त्यावरती जर तेल सांडलं तर हे तेल काढण्यासाठी आपल्याला एकतर याला व्यवस्थित घासून घासून चांगलं धुवावं लागेल, त्यावेळेसच हे तेल निघल्या जाईल. सोबतच कपडा देखील ओला होईल आणि खराब देखील होतो आणि दिसायलाही तो डाग तसाच राहतो, लवकर निघत नाही. जर असं कधी जर झालं तुमच्याही ड्रेसवरती किंवा शर्टवरती जर कधी चुकून तेल जर सांडलं तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करू शकता. त्यामुळे सेव्ह करून ठेवा, कारण इमर्जन्सीमध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. तर बघा, त्यासाठी आपल्याला घ्यायची आहे पावडर. तुम्ही कुठलीही टेल्कम पावडर, आपल्या घरामध्ये जी पण कुठली पावडर असेल, पॉन्ड्स वगैरे कुठली तुम्ही यूज करत असाल, ती पावडर आपल्याला घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने ज्या ठिकाणी तेल सांडलेलं आहे त्यावरती टाकायचे आहे. आणि बघा, तेलावरती टाकल्यानंतर व्यवस्थित याला हाताने अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं जेवढं तेल आहे ते पावडरने ॲब्झॉर्ब केक करावं एवढं आपल्याला हाताने व्यवस्थित यावरती चोळून घ्यायचं आहे. आणि बघा, जेवढं काही तेल आहे ते अगदी पावडर जे आहे असं शोषून घेते आणि रिझल्ट मी तुमच्यासमोरच तुम्हाला दाखवत आहे व्हिडिओ, त्यामुळे कुठेही स्किप केलेला नाही आहे. थोडासा लाँग व्हिडिओ होईल पण तुम्हाला व्यवस्थित रिझल्ट समजेल, म्हणून मी या ठिकाणी व्यवस्थित स्लोमध्ये आणि व्हिडिओ स्किप न करता तुमच्यासोबत शेअर करते. आणि बघू शकता, त्यानंतर व्यवस्थित हा जो कपडा आहे व्यवस्थित कपड्याने दुसऱ्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. आणि बघू शकतात ज्या ठिकाणी तेल सांडलेलं होतं त्या ठिकाणी अगदी थोडंसुद्धा वाटत नाही आहे की इथे तेल सांडलेलं होतं म्हणून. आणि रिझल्ट तुम्ही स्वतःच बघा, अगदी क्लिअरली आणि जवळून मी तुम्हाला हे सगळं दाखवत आहे. जर तुमच्याही शर्टवरती किंवा इतर काही कपड्यांवरती म्हणजे साडीवरती, आता दिवाळी चालू आहे, मग अशा वेळेस आपल्याला भरपूर असे किचनमध्ये काम करावं लागतं आणि त्यावेळेस चुकून कधी तेलाचा हात तुमच्या कपड्यांना लागला किंवा तेल जर चुकून कपड्यांवरती सांडलं तर तुम्ही त्यावेळेस ही ट्रिक ट्राय करू शकता. त्यासाठी आपल्याला कपड्याला घासण्याची अजिबात गरज नाही आहे. खूप छान ट्रिक आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही चॅनलला अजून नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स या ठिकाणी होती ती म्हणजे मोबाईलसाठी. आता आपल्या बायकांना इतकी काही मोबाईलची सवय होऊन गेली ना की आपण स्वयंपाक करताना किंवा इतर काही काम करताना मोबाईल आवर्जून बघत असतो. त्यामध्ये एकतर गाणे लावतो किंवा व्हिडिओ तरी बघत असतो. मग अशा वेळेस आपल्या महिलांकडे मोबाईल अडकवण्यासाठी स्टँड नसतं. मग आपण काय जुगाड करतो की एखादा काही वस्तू मोबाईलच्या पाठीमागे ठेवून देतो आणि त्याला मोबाईल लावतो. तर तसं अजिबात करायचं नाही. यामुळे चुकून मोबाईल पडला तर मोबाईल फुटण्याची सुद्धा शक्यता असते. त्याऐवजी एक छोटीशी ट्रिक तुमच्यासोबत शेअर करते, जी की तुमच्या रोजच्या कामामध्ये म्हणजे मोबाईल ठेवण्यासाठी तुम्हाला कामी येऊ शकते. तर बघा या ठिकाणी आता याच मोबाईलचं चार्जर आपल्याला घ्यायचं आहे. जो प्लग असतो बघा तो आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला हा मोबाईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे, बघू शकतात अगदी इझिली. म्हणजे तुमचे मुलं जर मोबाईल बघत असेल तर त्यावेळेस त्यांनासुद्धा तुम्ही ही आयडिया सांगू शकता. म्हणजे कसं जवळून मोबाईल बघण्यापेक्षा तुम्ही जर असा जर मोबाईल लांबून जर लावून दिला तर डोळ्यांना त्रासही होणार नाही आणि तुम्हीसुद्धा एखादं काम करताना किचनमध्ये किंवा इतर ठिकाणी एखादं काम करताना मोबाईल जर अशा पद्धतीने ठेवून दिला तर तुम्हाला व्यवस्थित ते बघता देखील येईल आणि म्हणजे दुसरं काही स्टँड वगैरे खरेदी करण्याची आपल्याला गरजसुद्धा राहणार नाही. खूप छान ट्रिक आहे, त्यामुळे तुम्ही ही सुद्धा ट्रिक ट्राय करू शकता. आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ म्हणजे ह्या ज्या ट्रिक आहे त्या नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आता इतर वेळेस आपण मोबाईल कशावरती पण लावून ठेवतो, तर त्याऐवजी तुम्ही अशा प्रकारे जर मोबाईल ठेवला तर मोबाईल फुटणार देखील नाही आणि सेफसुद्धा राहील. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते, खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोट्याशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार देखील मानता येईल. तर बघा या ठिकाणी मी घेतलेला आहे एक जुना सॉक्स. तुम्ही मुलांचा किंवा तुमचा स्वतःचा कोणाचाही सॉक्स या ठिकाणी वापरू शकता. तर बघा मी सॉक्समध्ये कंगव्याला टाकलेला आहे. तुम्ही नवीन कंगवा किंवा जुना कंगवा कुठलाही कंगवा वापरू शकतात आणि आज आपण याचा खूप जास्त मोठा फायदा करून घेणार आहोत. तर बघा मी कोलगेट घेतलेला आहे, व्हाईट कोलगेट किंवा इतर कुठला कोलगेट असेल तुमच्याकडे, म्हणजे रेडवालासुद्धा तुम्ही वापरू शकता, परंतु पतंजली वगैरे ते वापरायचं नाही आहे, कारण त्याने काही रिझल्ट तुम्हाला मिळणार नाही. शक्यतो व्हाईट कोलगेटच वापरायचं आहे. तर बघा जे कोलगेट आहे ते व्यवस्थित या कंगव्यावरती लावून घेतलेलं आहे. म्हणजे सॉक्सच्या आतमध्ये मी कंगवा टाकलेला आहे आणि वरच्या साईडने आपल्याला कोलगेट लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे हार्पिक, जे की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं. ते सुद्धा हार्पिक आपल्याला या कोलगेटवरती टाकायचं आहे. आता ज्यावेळेस कोलगेट आणि हार्पिक एकत्र येते ना, त्यावेळेस एक प्रकारची क्लिनिंग करण्यासाठीची खूप छान रिॲक्शन या दोघांमध्ये तयार होते आणि त्याचाच आपल्याला या ठिकाणी फायदा करून घ्यायचा आहे. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल की याचा वापर आपण नेमका कसा आणि कुठे करणार आहोत. तर बघा, आपल्या घरामध्ये भरपूर असे छोटे मोठे कोपरे असतात जे की खूप काळे झालेले असतात आणि हे कोपरे आपण कितीही फरशी पुसली तरी त्या छोट्या छोट्या जागेमध्ये आपला हात काही पोचत नाही किंवा तुम्ही भिंतीवरती काही एखादा काळा डाग पडलेला असेल तो सुद्धा तुम्ही या पद्धतीने क्लीन करू शकतात. खास करून कोपऱ्यांना क्लीन करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकतात, कारण आपण ज्यामध्ये कंगवा टाकलेला आहे त्या कंगव्यामुळे अगदी छोट्या छोट्या जागेची सुद्धा आपण क्लीनिंग करू शकतो, ती पण कमी मेहनतीमध्ये आणि कमी वेळेमध्ये. आणि बघू शकतात हार्पिक आणि कोलगेट ज्यावेळेस एकत्र येते त्यावेळेस एक प्रकारची रिॲक्शन तयार होते आणि त्यामुळे कितीही गंजलेले किंवा खराब झालेले काळे कुठं जे डाग असतात ते इझिली आपण काढू शकतो. आणि बघू शकतात रिझल्ट मी तुम्हाला तुमच्यासमोर दाखवत आहे. सगळे काही काळे डाग चुटकीत या ठिकाणी गायब झालेले आहेत. तर बघा, सध्या दिवाळी स्टार्ट होते. मग दिवाळी म्हटलं की आपण आपल्या घराचे कोपऱ्याना कोपरा साफ करत असतो. तर एखादा कोपरा चुकून खूप खराब झालेला असेल तर या पद्धतीने तुम्ही त्याला क्लीन करू शकतात. कमी मेहनतीमध्ये पाण्याचा वापरही करायची गरज नाही आहे किंवा जास्त मेहनतसुद्धा घ्यायची गरज नाही. खूप छान ट्रिक आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघू शकतात. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.